दाखल्यांच्या स्वाक्षरीसाठी सर्वर बंदमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल तात्काळ उपाययोजना करा, शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या काही दिवसापासून सांगली जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातून शासकीय योजनेसाठी लागणारे तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, डोमासाईल दाखले, जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल दाखले, मराठा समाजास एस ई बी सी दाखले, महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे दाखले असे सर्व आवश्यक दाखले यासाठी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयात नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. गेले दहा ते पंधरा दिवसापासून दाखल्यांची मागणी वाढत असताना दररोज सर्व्हर बंद या समस्येमुळे पोर्टलवरील एक दाखला स्वाक्षरी होण्यासाठी दोन ते चार तास कालावधी जात आहे. परिणामी प्रलंबित दाखल्यांची संख्या वाढत चालली असून मुलांचे शैक्षणिक नुकसान तसेच इतर योजनांसाठी वेळेत दाखले न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांचे होणारे नुकसान यामुळे नागरिकांमधून प्रशासनाबाबत असंतोष व प्रसंगी वादाचे प्रकार घडू लागले आहेत. गंभीर समस्या दिसून आल्याने शेतकरी संघटनेचे युवा सांगली जिल्हाध्यक्ष विजय माळी यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व विविध दाखल्यांसाठी सर्व्हरमुळे नागरिकांना होणारा त्रास या गंभीर समस्येचा विचार करून दोन दिवसात यावर तात्काळ मार्ग काढावा व प्रलंबित दाखले नागरिकांना लगेच उपलब्ध होतील याची उपाययोजना करावी. याबाबत सुधारणा न झाल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने तालुका तालुकामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने करण्यात येतील असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील, कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी, आटपाडी तालुका अध्यक्ष गणेश जुगदर, तालुका संघटक गणेश गायकवाड, दीपक घोरपडे, प्रसाद वडार, प्रशांत वाघ, अशोक मोहिते, अंकुश कदम याचबरोबर Republic Party of India Ambedkar गटाचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, कडेगाव तालुका हनुमंत मंडले आदी उपस्थित होते.